नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर ह्या ब्लाऊजवरती मी या डिझाईन बनवणार आहे, त्याच्यामुळं गळा रुंदी जी आहे मी गळा रुंदी अडीच घेतलेली आहे आणि गळा उंची जी आहे तर ती अकरा इंच घेतलेली आहे. म्हणजे खूप मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे हा, चौवेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे. असा राऊंडमध्ये नेक घेणार आहे. बघा राऊंडमध्ये नेक कट करून त्याला वरतून जे आहे ना तो वरतून टीप मारून शिवून घ्यायचा आहे आपल्याला, कारण की तो सरकला गेला नाही पाहिजे. आणि आता ही जी पायपिंग जे कपडा लावते ना मी तो कॉन्ट्रास्ट आहे तो, कारण साडी जी आहे ना तर साडी मेहंदी कलरची साडी आहे, तर त्यानुसार मग मी त्याला असा मेहंदी कलरची पायपिंग करते. आणि ह्या कलरवरती मेहंदी कलर खूप असा उठून पण दिसतोय. जे कलर असा कॉन्ट्रास्ट आणि उठून दिसेल ना अशी याची पायपिंग केली, ती पायपिंग पण अशी छान वाटते आणि अशी उठून दिसतीये. पण अशी जेव्हा आपण कॉन्ट्रास्ट पायपिंग करतो ना तेव्हा ती पायपिंग थोडीशी जाड ठेवायची, म्हणजे की अशी लय बारीक पायपिंग नाही करायची, जेणेकरून की ती पायपिंग लगेच सहज आपल्याला अशी दिसली गेली पाहिजे कॉन्ट्रास्ट असल्यामुळं. आणि अशी दिसली ना तशी उठून दिसती तर छान वाटते. त्याच्यामुळं मग मी अशी पायपिंग बनवून घेते. आणि माझी पायपिंग लावण्याची अशी पद्धत आहे बघा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मी अशी पायपिंग करते. आणि पायपिंग पण एकदम छान आणि एकसारखी पायपिंग येते. ह्या पद्धतीनं जर का आपण पायपिंग जोडली तर तर माझे पायपिंगचा पण व्हिडिओ आहे चॅनलवरती, पायपिंग कशी लावायची ते. तर तुम्हाला जर कोणालाही अशी पायपिंग लावण्याची पद्धत आवडे आवडत असेल तर तो तुम्ही व्हिडिओ जाऊन बघा. हे बघा मी थोडीशी नॉर्मलशी अशी जाड केली आहे. आपण नॉर्मल जी पायपिंग लावतो ना त्याच्यापेक्षा थोडीशी जाड घेतलेली आहे की जेणेकरून की ती दिसायला पाहिजे, त्याच्यामुळं थोडीशी अशी जाड घेतलेली आहे मी. आणि आता काय होतं आहे की ब्लाऊजला का बाहीवरतीच काट येतात, खालच्या साईडना काट येत नाही, पाठीवरती काट येत नाही आणि नुसतं बाहीला काट येतो. तर मग हे ब्लाऊजला पण तसंच झालेलं आहे, बाहीवरतीच काट आलेला आहे आणि खाली पाठीवरती काट आलेला नाही आहे. तर बाहीचा थोडासा काट उरलेला आहे, तर आपण त्याच्यापासून ही डिझाईन बनवणार आहे मी. तर पाठीवरची टक्स जे आहे ना तर पाठीवरची टक्स पण लगेच मारून घेतले, कारण मग सगळ्याच ब्लाऊज व्यवस्थित फिनिशिंगमध्ये होऊन जातो. आता ही कमरेची जी पट्टी आहे ना ती पट्टी पण लगेच लावून घ्यायची, कारण काय होतं मग सगळं ब्लाऊज आपलं व्यवस्थित फिनिशिंगमध्ये होऊन जातं. आणि जे आपण आता पाठीचा भाग घेतला ना तोच पूर्ण कंप्लीट करायचा, त्याने काय होतं आपला वेळ पण क कमी लागतो ब्लाऊज शिवायला, वेळ पण आपला वाचला जातो आणि ब्लाऊज पण म्हणजे पटकन शिवून शिवल्यात जातं. नाहीतर हा कपडा घ्यायचा ते घ्यायचा असं नाही करायचं. मोठ्या साईजचा ब्लाऊज असल्यामुळं बघा अस्तर पण कमी पडतं आहे, तर मग थोडे असे पट्टे वगैरे असे जॉईंट द्यायला आपल्याला थोडेफार असे जॉईंट द्यावाच लागते कमी पडल्यानंतर.
आणि मी पा पाठीवरती खालच्या साईड नाही ना तर हे करणार नाही आहे, त्याला हातशिलाई नाही करणार आहे. बघा मी ती एक इंचाचीच पट्टी घेऊन डबल फोल्ड करून मध्ये फोल्ड केलेली आहे आणि त्याच्यावरती अशी टिप मारायची, परत एक अशी साईडनं एक दाब टिप मारायची, त्याची पण अशी एकदम छान अशी फिनिशिंग दिसते बघा. हातशिलाई पण करायची गरज नाही. हे बघा आता आता हा बघा हे काठ किती उरलेला आहे, दोन इंचाचाच आहे बघा. याची हे उंची जी आहे दोन इंच आहे आणि रुंदी जी आहे ना ती पण दोन इंचच आहे, दोन दोन इंचाचा एवढाच उरलेला आहे हा काठ कपडा. तर आता आपण याला काय करायचं, मी याला पण सगळ्या साईडनं अशी पायपिंग करून घेणार आहे. पण हा कपडा आहे ना जो असा हे नाही आहे, काठाचा कपडा आहे पण थोडासा पातळ आहे, त्याच्यामुळं मग मी त्याला काय केलं, तुम्ही कॅनव्हास पण वापरू शकता, पण कॅनव्हास नाही जरी लावला ना तरी तुम्ही असं का आतून त्याला अस्तरचा कपडा जरी वापरला ना तरी पण छान येतं. कारण कसं की पायपिंग केल्यानंतर तो कपडा ताणल्याने गेला पाहिजे, एकदम सरळ म्हणजे आपलं जसं चौकोन आहे तसा चौकोन आला पाहिजे, त्याच्यामुळं मी त्याला आतून अस्तर लावलं आणि चारही साईडनं त्याला मी अशी पायपिंग लावून घेणार आहे. याची पण पायपिंग थोडीशी जाड घ्यायची जेणेकरून की ती पायपिंग आपल्याला लगेच दिसेल. काही डिझाईन आपल्याला सुचत नसेल तेव्हा अशी पण डिझाईन बनवायची आणि वेळ पण लागणार नाही, कारण की आपला गोलच गळा आहे, गळा पण आपण वरती गोल घेतलेला आहे, गोल गळा घ्यायचा आणि त्याच्यावरती असं थोडंसं काट उरेल असेल तर त्याची अशी डिझाईन बनवायची. म्हणजे अशी काही थोडीशी डिझाईन बनवून दिली तर कस्टमर पण खुश होतात आणि आपला पण थोडासा वेळ वाचतो, कारण की आपल्याला जास्त वेळ नाही लागत अशी डिझाईन जर बनवायची असेल तर. किंवा तुम्ही पायपिंग न लावता जर तुम्ही लेस लावणार असाल तर लेस लावली तरी पण छान वाटते, पण लेस लावल्यानंतर पण छान वाटतं. पण मी अशी त्याला पायपिंग लावू लागले कारण त्या कलरवरती हा जो मेहंदी कलर जो आहे ना तो छान असा उठून दिसू लागला. आणि मेन म्हणजे माझ्याकडं गोल्डन कलरचीच पायपिंग होती, अशी मेहंदी कलरची पायपिंग पण नव्हती. नाहीतर तुमच्याकडे अशी कॉन्ट्रास्ट त्या कलरची जर पाय हे जर असेल, लेस जर असेल तर तुम्ही लेस पण लावू शकता त्याच्यावरती. व्यवस्थित पायपिंग करताना असे आपले जे हे आहे कोणे ते बरोबर असे बाहेर आले पाहिजे, त्याच्यामुळे व्यवस्थित कपडा असा धरूनच मग पायपिंग करायची.
हे बघा, आता आपली पायपिंग याला झालेली आहे. आपला चौकोन एकदम व्यवस्थित बनवून रेडी झालेला आहे. आता काय करायचं, बरोबर पाठीचा जो आहे ना तर मागच्या साईडला बरोबर ते मध्य काढायचं तिथं, कारण आपण कधी त्या रेषेवरती नाही जायचं, कारण आपल्या शिवताना घडी कुठं पण पडलेली असते, त्याच्यामुळं बरोबर त्याचा मध्य घ्यायचा. मग पाठीच्या बरोबर मध्यभागी येतं ते. आणि हे बघा, त्याला अशी पिन लावून घ्यायची आणि आता तो जो आहे ना तो जॉईंट करून घ्यायचा, तिथं असं पॅच करून घ्यायचं त्याला. पाठीची पट्टी ती आपण अगोदर लावल्यामुळं बघा तुम्ही शेप पण एकदम व्यवस्थित येतो. आणि काय होतं आहे म्हणजे खालच्या साईडनं आता आप-, अगोदर जर आपण लावला असता शिलाई करताना खालच्या साईडनं तो तेवढा जो आपला आहे ते डिझाईनचा खालचा कोपरा तो गेला असता, कॉर्नर पण आपला जाणार नाही. हे बघा, असं चारही साईडनं आपण त्याला असं जॉईंट करून घेतलेलं आहे. आणि आता याच्यावरतून जे आहे ना तर मग मी अशी लेस लावणार आहे. बघा, गोल्डन कलरमध्ये लेस आहे तर ती लेस लावणार आहे. त्याच्यामुळं अगोदर कशी आपल्याला लेस लावायची ते तसं आपण अगोदर मार्क करून घ्यायचं. तसं मार्क केल्यानंतर मग आपल्याला बरोबर त्या हिशोबाने आपल्याला लेस लावता येते. हे बघा, वरती असं एक एक इंचाचं अंतर सोडलेलं आहे आणि इथून आपण असं थोडंसं खाली घेतलेलं आहे. आता आपण एके साईडनं आखून घेतलं तर असं का परत त्याला असं फोल्ड करायचं, म्हणजे दुसऱ्या साईडनं बरोबर ते उंबटल्या जातं. आपण जे खडून केलेलं आहे ना ते असं प्रेस करून घेतलं. हे बघा, इकडच्या साईडनं पण आपण जसं इकड इकडनं आपण जसं आखून घेतलेलं आहे बरोबर त्याच मापामध्ये इकडच्या साईडनं पण उमटलं जातं. आणि त्याच्यावरतून अशी लेस लावून घ्यायची. हे बघा, आता ही जी लेस आहे ही गोल्डन कलरची लेस आहे. बरोबर असं आपल्या तिथं कॉर्नरवरून घ्यायचं, कारण वेगळं काहीतरी जर करायचं असेल तर मग आपल्याला आपलं स्वतःचं पण थोडंसं करावं लागतं त्याच्यामध्ये. आणि अशी जे आपण जे डिझाईन हे जे बघतोय ना थोडं मग आपल्या मनाचं पण त्याच्यामध्ये थोडंसं हे करायचं, ॲड करायचं. बघा, अशी लेस लावून घ्यायची. परत एक अजून एक टिप मारायची त्याच्यावरती, जेणेकरून की लेस पण व्यवस्थित बसल्या जाते.
जेव्हा आपण लेस लावतो ना तर लेसच्या कलरचा धागा वापरायचा, कारण काय होतं मग फिनिशिंग पण येते आणि धागा पण दिसत नाही. हे बघा आपली ही जी डिझाईन आहे तर करून रेडी झालेली आहे. तर हे बघा, आणि आजचा जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.